हाय, तुमचं सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावं अशी स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर ॲपल आणलेले होते आणि ह्या दोघींचं काय असं आहे काय माहिती, केळी जरी आणली ना तरी नुसती खायला नकोच म्हणतील किंवा ॲपल आणले ना तरीही नको म्हणतील. आणि खूप दिवसांनी जर आणले तर मग भलेही खातील, पण असं घरात पडून राहिलं तर अजिबात खायला मागत नाही. त्याच्यामुळे एकतर केळी आणली तर मग कट करून त्याच्यामध्ये दूध किंवा साखर टाकून तसं खातील. आणि ॲपलचं पण ज्यूसच करून दे म्हणतात. म्हटलं चला आता दोन दिवस झाले तेच चालू होतं, ॲपलचं ज्यूस करून दे. म्हटलं नुसतं खा, पण नकोच म्हटली, मग खात नाही. म्हटलं चला ॲपलचं ज्यूस जे आहे ते दोघींना करून देते. तर सुरुवातीला कट करून घेतलं, साल वगैरे मी ॲपलची काढत नाही ज्यूस करताना, तसंच ठेवते. आणि मग मिक्सरमध्ये फक्त थोडं दूध आणि साखर टाकलेली आहे कट करून घेतल्यानंतर. आणि हे असं हर्षी सिरप जे आहे ते त्यांना टाकून हवं होतं, पण खरंच छान लागतं हर्षी सिरप जर टाकलं ना ज्यूसमध्ये तर मस्त लागत होतं. मी काही टाकलं नाही, म्हटलं एवढं चा चांगलं नाही लागणार, पण त्या दोघींनी टाकून घेतलं तसं. आणि मला म्हटली एकदा टेस्ट करून बघ आमचं किती छान लागत आहे. तर तर तुम्ही जर खरंच करत असाल तर हर्षी सिरप जर किंवा चॉकलेट सिरप कुठलंही असलं ना तर टाकून छान लागतं ॲपलचं ज्यूस. तर मग ह्या दोघींना अशा पद्धतीने करून दिलेलं होतं मी. थोडंसं डेकोरेशन नवीन काहीतरी करून दिलं तर तेवढंच मुलांना चांगलं वाटतं. आणि त्या दोघींचंच चालू असतं, मोबाईलमध्ये काही ना काही व्हिडिओ वगैरे बघितलेले असतातच, त्यानुसार करायला सांगतात कधी कधी. तर ते केलेलं होतं आणि मी आम्ही दोघांनी मग असंच घेतलेलं होतं. यांची तर पौर्णिमा होती, उपवास वगैरेला ते काही चालत नाही, तर मग त्यासाठी स सकाळी आज नाश्ता वगैरे काहीच नव्हता. हेच ॲपलचं ज्यूस चौघजणांनी आम्ही पिऊन घेतलं. आणि त्यानंतर मग आता भाजीला म्हटलं काय करावं, आम्हीच होतो तिघी आणि या यांना बटाट्याचे काप वगैरे जे आहेत ना ते खूप आवडतात. आम्ही सुरुवातीला चपात्या वगैरे जे होते ते करून घेतल्या. त्यानंतर बटाटा अशा पद्धतीने कट करून नुसतं फक्त त्याच तव्यावरती जिरे मोहरीची फोडणी देऊन घेतली आणि त्याच्यामध्ये आता बटाटा व्यवस्थित असा परतवून घेतला. थोडंसं हळद, लाल तिखट आणि मीठ घातलेलं आहे. आणि हे गरमागरम आपण चपातीसोबत खाल्लं ना तर छान लागतं आणि मुलांना पण आवडतं. तर मग त्याच्यावरच आज काम जे होतं ते भागवून घेतलेलं होतं मी. आणि संपूर्ण किचनमध्ये मग माझं जास्त काही जेवण बनवायचा पसारा वगैरे आज नव्हता, तर किचन वगैरे आवरून घेतला. आणि आवरायच्या अगोदर मी बर्फी पाडलेली होती, बघा तुम्हाला दाखवते. तर शेंगदाण्याची बर्फी पाडून झालेली होती माझी आणि कट करून झाल्यानंतर म्हटलं तुम्हाला दाखवते. या आधी तुम्हाला मी ही रेसिपी जी आहे ती दाखवलेलीच आहे.
तर आज काही शेअर वगैरे केलं नाही. पटकन बर्फी वगैरे पाडून किचन वगैरे जो होता तो मला क्लीन करून घ्यायचा होता. तर संपूर्ण किचन ओटा स्वच्छ आवरून घेतलं. घरातली बरीचशी जी काही कामं होती ती आवरून घेतली, कारण मला आज हे एक्स्ट्राचं जे काम होतं ते काढायचं होतं. आणि ज्यावेळेस काही मला दुसरं काम वगैरे आवरून घ्यायचं असतं त्या टायमिंगला मग मात्र मी घरातली कामं जितक्या लवकर होईल तितकं आवरायचा प्रयत्न करत असते. कारण दुपारच्या टायमिंगला पण वेळ नसतो, व्हिडिओ वगैरे करा ते करा, कामं आवरले, व्हिडिओ एडिटिंग करा, टाका आणि त्यानंतर मग कपाट आवरायला घेतलेलं होतं. तर हे सिद्धीचं कपाट होतं, तुम्ही बघूनच घेतलं की किती अस्ताव्यस्त झालेलं होतं. कारण गणपतीमध्ये तुम्हाला मी का परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच की मला कपाट आवरून घ्यायचं आहे. वॉलड्रॉपमध्ये सगळं इकडे तिकडे कपड्यांचा पसारा जो आहे तो ह्या पोरींनी करून ठेवलेला आहे. गणपती म्हटलं म्हणजे इकडे तिकडे जाणं येणं किंवा कुठलं काही फंक्शन असलं, बिल्डिंगमध्ये पण बरीचशी रोजची काही ना काही फंक्शन चालूच होतात. चेंज केलं की ठेवलं, चेंज केलं की ठेवलं. आणि मग मी धुवून वगैरे घेतलेलं होतं. जास्त हेवी कपडे म्हणजे जे जास्त घालत नाही त्या ते कपडे मग मी फक्त आपले कम्फर्टमध्ये टाकून फक्त पाण्यामध्ये टाकून काढून घेते. तर तो जो काही पसारा होता तो म्हटलं आज काही करून आपण आवरूनच घ्यायला हवं, कारण बरेच दिवस ढकले ढकलत चाललेले आहेत आणि तसं करता करता मग राहून जातं. म्हटलं आज काही करून संपूर्ण कपाट जे आहे ते व्यवस्थित आवरून घ्यायचंच आहे. आणि सिद्धीचं एक आहे, कुठलेच कपडे काढायला मागत नाही, सगळं काही कपाटामध्ये ठेवते तिला. तसं वेदूचं नाही, वेदूचं एक आहे जे तिला कपडे होत नाही किंवा जुने झाले का लगेच सांगते की हे कपडे मी आता घालणार नाही, तर ते लगेच कपाट खाली करून ठेवते. तशी सिद्धीचं मात्र सगळे कपडे हो मी घालणार ते, हो मी घालणार ते, ते ठेवून दे मी घालणार, आणि ते कपडे बरेच दिवस तसेच्या तसे कपाटात राहून जातात. मग खालचे तर टी शर्ट वगैरे जे काही होतं ते व्यवस्थित होतं तसं तसं, फक्त जे काही त्यांनी घातलेलं होतं वरचे वरती ठेवलेलं तेवढाच मात्र तेवढा फार पसारा जो होता तो वॉलड्रॉपमध्ये झालेला होता. तर तेच सगळे कपडे आज आवरून घ्यायचे होते मग मला. आणि त्यानंतर माझंही कपाट आवरून घ्यायचं होतं. माझं तर साड्या वगैरेच वेअर झालेल्या होत्या त्या दिवसांमध्ये, त्या सगळ्या मी धुवून वगैरे स्वच्छ करून ठेवलेल्या होत्या. आणि किती काही मी सतत तरी माझं कप व्यवस्थित रोजचे रोज जेव्हा कपडे वॉश करून झाले, सुकले की सुकल्यानंतर व्यवस्थित घड्या वगैरे करून आपण ठेवतच असतो. पण मुलांना कितीही सांगितलं तरी त्यांचा काही पसारा संपत नाही. हा कपड्यांचा जो पसारा आहे तो सतत दोन तीन दिवसातून कपाट जे आहे ते व्यवस्थित करूनच घ्यावं लागतं, नाही तर मग ते एक कपडा काढला तरी सगळे कपडे अस्ताव्यस्त जे आहेत ते कपाटातले करून ठेवतात. आणि जे आपण घालत नाही किंवा कधी वर्षभर जे कपडे आपण घातलेले नाही किंवा आपल्याला होत नाही मुलांनाही, तर आपण ते दुसऱ्यांना स्वच्छ धुवून वगैरे किंवा घालण्याच्या लायकीचे जे कपडे असतील ना ते जर आपण गरजूंना दिले तरी पण चालतात, देऊन टाकायचं. कारण तसंच न ठेवता आणि मुलांना होत नाही त्याच्यापेक्षा दुसरं कोणीतरी घातलेलं तेवढंच बरं. तसं तर मी सहसा करून माझे सिद्धीचे कपडे जे आहेत ते वेस्टेज जातच नाही, कारण वेदू आहे घालण्यासाठी. फक्त जे हेवी ड्रेस आहेत तेच डेली वेअरचे तर वापरून होतात. आणि वेदूचे जे कपडे आहेत जे तसेच तिला होत नाही, त्यामुळे आता तर ठीक आहे, आता इतकं नाही, कारण आता उंची बऱ्यापैकी दोघींची वाढलेली आहे, त्यामुळे आता कपडे काही त्यांना छोटे व्हायचा प्रश्न याच्यापुढे तरी येणार नाही. पण जे कपडे तिला होत नाही ना ते मी गावाकडे आमच्या आहेत एक ओळखीचे, त्यांना मी देऊन टाकते, कारण ती घालते आवडीने आणि व्यवस्थित जे चांगले असतील तेच कपडे मी देत असते. स्वच्छ धुवून वगैरे आपण म्हणजे फाट न फाटलेले वगैरे असेच कपडे आपण असले तरच कुणालाही द्यावे किंवा म्हणजे कोणाच्या तरी उपयोगाला येतील ते कपडे, जेणेकरून वापर त्यांचा होईल असं. तरी ते सगळे वॉलड्रॉपमध्ये जे काही कपडे अस्ताव्यस्त झालेले होते ते सगळे घड्या वगैरे करून ठेवलेले होते मी. वेदू तिथंच माझ्याजवळ बसून अभ्यास तिचा चालूच होता. तेवढ्यात मग यांना बाहेर जायचं होतं, तर चहासाठी सांगितलं. म्हटलं चला आता कपडे वगैरे जे आहेत वॉलड्रॉपमधले ते आपण नंतर लावू शकतो, तोपर्यंत आपला गरमागरम मस्त चहा घेऊन घेऊया, कारण तेवढीच आपल्याला एनर्जी येईल. त्यानंतर जो कामाचा उत्साह आहे चहा पिल्यानंतर तो जरा डबल होऊन जातो. मग त्यासाठी सुरुवातीला अगोदर चहा ठेवायला सुरुवात केली आणि बाकीचे कपडे म्हटलं आपण नंतर लावून घेऊ शकतो. तर इतर वेळी नाही पण सकाळ आणि संध्याकाळ दोन वेळ मात्र आपल्याला चहा हवाच असतो, कारण सकाळी तर चहा घेतल्याशिवाय कामांची सुरुवात वगैरे जी आहे ती आपली होत नाही आणि संध्याकाळी चार पाच वाजेच्या टायमिंगला तर असो चहा वगैरे घेतला मस्त आणि कपडे जे होते ते आता लावून देत आहे. जे नवीन कपडे आहेत ते मी बॉक्समध्येच ठेवते, वरती पसारा न राहता, कारण बॉक्समध्येच ते व्यवस्थित राहतात. त्यांच्या घड्या वगैरे ज्या आहेत त्या जरा व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळे मग मी घड्या करून बॉक्समध्ये ठेवून देते आणि वरती कसं धूळ वगैरे पण त्यांच्यावरती बसत नाही, ते काही रोजच्या वापराला नसतात. त्यामुळे बॉक्समध्ये जे कपडे आपल्याला डेली वेअरला लागत नाही किंवा आपण कपडे घ्यायला जातो त्या टायमिंगला आपल्याला बॉक्स अशा पद्धतीचे भेटतातच, तर ते फेकून न देता तसेच ठेवले आणि त्याच्यामध्ये ते कपडे आपण जास्त वेअर करत नाही, त्याच्यामुळे ते कपडे त्याच्यात ठेवले तर मग वरती धूळ वगैरे बसत नाही, कपडे तसेच्या तसे राहतात. म्हणून मग मी अशा पद्धतीने बॉक्समध्ये ते कपडे ठेवून देत असते. आणि त्यानंतर मग सगळे जे संपूर्ण कपाट होतं ना ते व्यवस्थित असं लावून घेतलेलं होतं हिचं. आणि तिचं कपाट आवरून झाल्यानंतर मग मी माझं पण कपाट आवरायला घेतलेलं होतं आणि माझ्या कपड्यांच्या घड्या वगैरे जे होते ते संपूर्ण आवरून घेतल्या. तर आज दोघींचं झालं म्हटलं, आता उद्या वेदूचे तर काही जास्त नाही आहे, थोडंसं आहे ते उद्या पटकन आवरता येईल. तर म्हणून मग आज दोघींचे कपडे वगैरे जे होते ते व्यवस्थित घड्या करून घेतलेले होते आणि वरच्या साईडला साड्या मी अशा पद्धतीने ज्या बॅग भेटतात त्याच्यामध्येच व्यवस्थित तशा ठेवते, म्हणजे त्यांच्यावरती पण धूळ होत नाही किंवा डेली वेअरला तर साड्या लागत नाही, तर त्यामुळे वरती मी साड्यांचा पसारा काही ठेवतच नाही. अशाच पद्धतीने त्यांना पॅकिंग करून पिशव्यांमध्येच ठेवत असते. आणि आता तिलाही बजावून सांगितलेलं आहे की अजिबात कपड्यांच्या घड्या वगैरे मोडायच्या नाही, नाहीतर तुला सगळे कपडे जे आहेत ते घड्या करायला सांगेल असं. तर बघू आता, मुलं आहेत शेवटी, एक कपडा काढायला गेलं की सगळे कपडे खराब करतच असतात. तोपर्यंत आवरत आवरत माझं संध्याकाळचं जे जेवण बनवायचं टायमिंग होतं ते झालेलं होतं आणि पनीर वगैरे जे होते ते हे आणणार होते आणि थोडा वेळ होता मग माझ्याकडे. म्हटलं आता पनीरची वाट बघत बसण्यापेक्षा तोपर्यंत आपण चपात्या वगैरे पीठ मळून चपात्यांची तयारी जी आहे ती करून घेऊया, म्हणजे चपात्या करून होतील, पनीर आणून झाल्यानंतर मग भाजी जी आहे ती आपल्याला करता येईल. तर मग पटकन चपात्यांची कणिक वगैरे जी होती ती मळून घेतली आणि इथं चपात्या टाकून घेतलेल्या होत्या. तोपर्यंत यांचा पण टायमिंग झालेलाच होता यायचा. चपात्या वगैरे टाकून झाल्यानंतर मग मी लगे हात कांदा जो आहे तो कट करून घेतला आणि मसाला जो आहे तो थोडासा हलका कांदा मसाल्यासाठी भाजून घेतलेला आहे. इथे कांदा भाजेपर्यंत एका साईडला लसूण सोलायचं काम जे आहे ते चालू होतं. लसूण सोलायचा मात्र खूप कंटाळा येतो, पण वेळात वेळ काढून जेव्हा कधी कधी दुपारच्या टायमिंगला वेळ असला तर मग सोलून ठेवते, नाही तर मग सोललेला नसला तर मग ज्या वेळेस भाजी वगैरे बनवायची असेल त्या टायमिंगला पटकन सोलून घेते. पण अगोदर जर आपण थोडाफार लसूण वगैरे दुपारी सोलून ठेवला तर मग आयत्या वेळेला आपलीच घाई गडबड होत नाही, पण वेळ नसेल त्या टायमिंगला असं काहीसं ॲडजस्ट वगैरे जे आहे ते आपल्याला करावं लागतं. मस्त छान कांदा टोमॅटो वगैरे परतवून झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक मसाल्याचे वाटण जे होते ते करून घेतलेलं होतं. आता तेलामध्ये संपूर्ण वाटण व्यवस्थित असं परतवून घेतलं. हळद, लाल तिखट वगैरे आपले जे काही बेसिक मसाले, किचन किंग मसाला मी खास करून पनीरच्या भाजीमध्ये घालत असते, बाकी दुसरा कुठलाच घालत नाही, ते घातलेलं आहे. आणि पनीर आता तळून न घेता तसंच घातलेलं आहे, कारण असंही घातलं ना तरी पनीरची भाजी छान होते. उलट तळून झाल्यावर ते थोडं घट्ट होऊन जातं असं मला वाटतं. तर मग मी कच्चंच तसं जसं भाजून न घेता तसंच घातलेलं होतं भाजीमध्ये. तर अशा पद्धतीने पण छान होते. आणि व्यवस्थित असा मसाल्यामध्ये पनीर परतवून झाल्यानंतर थोडं दूध घातलं, थोडंफार पाणी घातलेलं होतं. दुधाऐवजी साय पण घातली ना तरी पण भाजी छान होते. पण मी आताच दूध आणलेलं होतं आणि ते तापून ठेवलेलं होतं. म्हटलं आता काही फायदा नाही आहे साय टाकण्याचा, कारण साय आलेलीच नव्हती, चालूच दूध तापवलेलं असल्यामुळे मग मी दूधच घातलेलं होतं भाजीमध्ये. तर असं मस्त छान पनीरची भाजी जी आहे ती इथं आपली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकतात किती छान मस्त तरी आलेली आहे. तर असा संध्याकाळचा बेत जो होता तो आमचा झालेला होता. असो, मी व्हिडिओचा एंड करते. ताईंनो, आवडला तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुमचं एक लाईक माझा नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी खरंच खूप उत्साह देतो, त्यामुळे खरंच सांगते, व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.